अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये दोन महत्त्वाचे पक्षप्रवेश पार पडले. राष्ट्रीय पातळीवर काम करणारे शरद पवार गटाचे दोन महत्त्वाचे चेहरे सोनिया दुहान आणि धीरज शर्मा यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. या दोघांचा अजित पवार गटाला किती फायदा होईल हे अजून सांगता येणं कठीण आहे. पण या दोघांनी सुप्रिया सुळे आणि त्यांच्या भोवतालच्या नेत्यांमुळे पक्ष सोडत असल्याचं सांगत शरद पवार गटाला डॅमेज केलंय, एवढं मात्र नक्की. मात्र अजित पवारांना केवळ पक्षप्रवेशांनी त्यांचं अस्तित्व टिकवता येणार नाहीये. त्यातच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील अजितदादांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला होता. त्यामुळे अजितदादांना त्यांचं अस्तित्व बळकट करण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी कराव्या लागतील, नेमक्या कोणत्या गोष्टी अजितदादांच्या ताब्यात असलेल्या पक्षासमोर अस्तित्वाचा प्रश्न निर्माण करू शकतात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. अजितदादांपुढील सर्वात पहिलं आव्हान असणार आहे ते म्हणजे भाजपचा पाठिंबा टिकवणं. अजितदादांचं शरद पवारांविरोधातील बंड, त्यानंतर पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचा ताबा मिळवणं यामध्ये देखील भाजपची साथ असल्याचं चित्र होतं. मात्र भाजपच्या पारंपरिक मतदारांना ही नवीन मैत्री किती आवडेल यावर साशंकता होती. लोकसभा निवडणुकीत या मैत्रीचे परिणाम दिसणार होते. मात्र ही मैत्री भाजपच्या पारंपरिक मतदाराला पटली नसल्याचं चित्र आहे. महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनीच एका मुलाखतीत भाजपच्या मतदारांना अजित पवार यांना नैसर्गिक मित्र म्हणून स्वीकारणं अवघड गेल्याचं मान्य केलंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच काळात भाजपला राज ठाकरे यांच्या मनसेची साथ मिळाली आणि राज ठाकरेंनी स्वीकारलेल्या हिंदुत्वाच्या भूमिकेमुळे ते भाजपचा नैसर्गिक पार्टनर देखील होऊ शकतात. सोबतच राज ठाकरे पुढच्या वेळी बिनशर्त पाठिंबा देतील असंही नाही. त्यामुळे भविष्यात अजितदादांना भाजपची साथ टिकवणं अवघड जाणार आहे. जर भाजपची साथ सुटली तर अजितदादांची शरद पवारांविरोधातील लढाई देखील कमजोर होताना दिसेल. त्यामुळे अजितदादांना काहीही करून भाजपची साथ टिकवावी लागणार आहे. अजितदादांना त्यांचं स्वतंत्र अस्तित्व टिकवण्यासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट करावी लागणार आहे, ती म्हणजे भाजपाबरोबर युतीत राहिले तरी महायुतीत न्याय्य वाटा मिळवणं. नुकतंच छगन भुजबळ यांनी ही खदखद बोलून दाखवली होती. जर राष्ट्रवादीला जास्त जागा जिंकायच्या असतील तर जागा वाटपात देखील जास्तीच्या जागा वाटून घ्याव्यात अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली होती. यावर पक्षातील नेत्यांना आश्वस्त करताना अजितदादांना तारेवरची कसरत करावी लागली होती. अजितदादांना हीच कसरत लोकसभेच्या जागा वाटपात देखील करावी लागली होती आणि त्यातही अजितदादांना केवळ चारच जागा मिळाल्या होत्या. त्यातून निर्माण झालेल्या नाराजीमुळे निलेश लंके पक्ष देखील सोडून गेले. अशीच शक्यता विधानसभेच्या वेळी देखील होऊ शकते. त्यामुळे अजितदादांना देखील महायुतीच्या जागा वाटपात न्याय्य जागा मिळतील हे मात्र इन्शुअर करावं लागणार आहे. स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व टिकवण्यासाठी अजितदादांना तिसरी गोष्ट करावी लागू शकते, ती म्हणजे बरोबर असलेल्या आमदारांना एकसंध ठेवणं. लोकसभेला फक्त चारच जागा मिळाल्यानंतर अजितदादांबरोबर गेलेल्या आमदारांच्या मनात अस्वस्थता असल्याचं चित्र आहे.
त्यातच भाजपने महत्त्वाच्या जागा त्यांच्याकडे ठेवणं आणि एकनाथ शिंदेंची जागा पारड्यात पाडून घेण्याची कला यामुळे देखील अजितदादांपुढे आव्हान असणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरद पवार अजूनही त्यांना सोडून गेलेल्या नेत्यांना ओपन आहेत. अशा वेळी अजितदादांनी जर भाजपापुढे झुकतं माप घेतलं तर हे आमदार अजित पवारांची साथ देखील सोडू शकतात. त्यातच विधानसभेचा कालावधी देखील संपत आला असल्याने आमदारांवर पक्षांतर बंदीचा वचक देखील नसणार आहे. सोबतच शिवसेनेतल्या फुटीपेक्षा राष्ट्रवादीतली फूट अजून एका कारणाने वेगळी देखील आहे. राष्ट्रवादीतले अजून बरेच दुसऱ्या फळीतले नेते हे दोन्ही दगडांवर पाय ठेवून आहेत. अशा वेळी ही दुसरी फळी शरद पवारांच्या मागे देखील उभी राहू शकते. या उलट जर भाजपाकडून चांगली डील मिळाली तर शरद पवार यांच्याबरोबर राहिलेले अनेक महत्त्वाचे नेते अजित पवारांच्या बाजूने येऊ शकतात. अजूनही शरद पवार गटातील अनेक नेत्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. त्यामुळे येत्या काळात भाजपशी जुळवून घेणं, त्याचवेळी आपली बाजू देखील तितक्याच ताकदीनं मांडणं ही कसरत अजित पवारांना करावी लागणार आहे. राजकीय विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.